स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. <clears throat> येत्या एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे. सर्वांचा आवडता दिवस, सर्वांसाठी ही एक प्रकारची मांदियाळी आहे. गुरुपौर्णिमे दिवशी आपण काही उपाय, काही जर सेवा केल्या स्वामींसाठीच्या तर त्याचा खूप मोठा प्रभाव आपल्यावर होतो. खूप मोठी सेवेचा लाभ आपल्याला स्वामी माऊली देत असतात. आता भरपूर महिला किंवा पुरुष यांनी सेवा सुरूच केली आहे. कोणी एकवीस दिवसांची सेवा करत आहे, कोणी अकरा दिवसांची सेवा करत आहे, कोणी स्वामी चरित्र सारामृत वाचत आहे, कोणी गुरुचरित्र पाठ सुरू करत आहे. अशा प्र अनेक प्रकारच्या सेवा सर्वांनी सुरू केल्या आहेत. या सेवा करताना आपण ह्या सेवा तर करायच्याच आहेत, त्याच्यासोबत आपण एक छोटासा उपाय, खूप साधा उपाय आहे, तो करायचा आहे. त्याचा खूप चांगला प्रभाव तुमच्यावर होणार आहे. यासाठी विशेष काही आपल्याला लागणार आहे. खूप छोटा उपाय आहे हा, आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी करायचा आहे. उपाय खूप छोटा आहे, पण अगदी मनापासनं आणि अंतःकरणापासनं स्वामींवर विश्वास ठेवून करायचा आहे. तुमचा स्वामी माऊलींवर जर श्रद्धा आणि विश्वास असेल ना, तर स्वामी माऊली तुमचं जी सेवा आहे ना ती आनंदाने स्वीकार करणार आणि आपल्या इच्छित सर्व मनोकामना स्वामी माऊली पूर्ण करीत असतात. असं बरेच लोक बोलतात की मी स्वामींचं पारायण केलं, स्वामींचं तारक मंत्र म्हटलं, अनेक सेवा केल्या, पण मला याचं उचित फळ मिळालं नाही. पण असं म्हटलं जातं की स्वामी माऊलींनी आपल्याला जी योग्य सेवेचं योग्य जे फळ आहे ते स्वामी माऊलींनी अगोदरच ठरवलेलं असतं. योग्य वेळ आल्यानंतरच त्याचं फळ स्वामी माऊली आपल्याला देतात. आणि जे आपल्यासाठी आपल्याला हवं आहे हे स्वामी माऊली आपल्याला देत नाही, तर जे आपल्यासाठी सर्वात उत्तम आहे हेच स्वामी माऊली आपल्याला देत असतात. थोडं उशिरा का होईना पण स्वामी माऊली तुम्हाला सगळं देतील. आणि हो मित्रांनो, तुम्ही हे जे उपाय करणार आहात ते त्यासाठी एक गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा की तुम्ही कोणतीही उपाय, कोणतीही सेवा करणार असाल ते तुमच्या शेजारी किंवा तुम्ही कोणालाही हे तुम्ही न सांगता करायचं आहे, हे सांगायचं नाही. कारण आपल्यासाठी सर्व आप सर्वांना आपल्यासाठीच म्हणजे आपल्यासाठी चांगलेच असतात. त्यांचे विचार आपल्याबद्दल सर्वांचे दिसायला चांगले असतात, पण आतून त्यांच्याबद्दल त्यांना आपल्याबद्दल काय वाटतं हे आपल्याला माहीत नसतं. जेव्हा आपण त्यांना सांगतो मी असा असा उपाय करणार आहे यासाठी किंवा असा असा स्वामींची सेवा करणार आहे, तर ते आपल्या चेहऱ्यावर आपल्याला म्हणतील हो खूप छान असं म्हणतील, पण आतून जे त्यांच्या अंतःकरणापासून जे काही निगेटिव्ह लोकांचे असतात ना, ते निगेटिव्ह वाईब्स येतात आणि त्या डायरेक्ट आपल्यावर आघात करतात. आपण जी सेवा करतो ती पूर्णत्वाला आपली जात नाही, त्याचं फलित आपल्याला मिळत नाही.
मित्रांनो, असंही आहे की जर एखाद्याला खरंच गरजू आहे, त्याला उपायाची त्या गरज आहे, तर त्यांना तुम्ही हा उपाय सांगू शकता. काहीही प्रॉब्लेम नाही. ही स्वामींची सेवा आहे. सर्गां सर्वांनी याचा लाभ घ्यायला पाहिजेत. फक्त तुम्ही समोरचा व्यक्ती निगेटिव्ह की पॉझिटिव्ह आपल्याबद्दल विचार करतं हे ओळखायला शिकायचं. यासाठी आपण एकवीस जुलैला गुरुपौर्णिमे दिवशी सकाळी लवकरच उठायचे आहे. तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्ताला उठले तर अगदी सोन्याहून पिवळेच, कारण ब्रह्ममुहूर्त असा योग असतो की आपली डायरेक्ट साक्षात स्वामींशी किंवा आपल्या जे आपण जे दैवत आपल्या ज्या देवाला मानतो त्या देवाशी आपली भेट होत असते. ब्रह्ममुहूर्त म्हणजे ती वेळ अशी जागृत देवत, सगळे देवस्थान सगळे देव जागृत असतात ह्या ब्रह्ममुहूर्तावर. तुम्ही ज्या सेवा चालू ठेवलेल्या आहेत, गुरुचरित्रांचं पाठ असो किंवा स्वामीचरित्र सारामृत असो, ह्या सेवा पण तुम्हाला सकाळीच करून घ्यायच्या आहेत. आणि जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपण सकाळी करा किंवा दिवसभरामध्ये आपण तो उपाय केव्हाही करू शकता. फक्त नेहमीप्रमाणे दुपारी बारा ते साडेबारा या काळात आपल्याला हा उपाय करायचा नाही, कारण हा टायमिंग म्हणजे आपला दत्त महाराजांचा भिक्षेचा टायमिंग असतो. तर मित्रांनो, हा उपाय आपल्याला औदुंबराच्या वृक्षाखाली करायचा आहे. तुमच्या इथे जिथेही औदुंबराचे वृक्ष असेल तिथे आपल्याला जायचे आहे. आपण जिथे राहतो तिथे जवळपास जर केंद्र असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर केंद्राच्या बाहेर किंवा दत्त महाराजांच्या मंदिराच्या बाहेर औदुंबराचं वृक्ष असेल तर तर त्या औदुंबराच्या वृक्षाखाली आपल्याला जायचे आहे. दत्त महाराजांचा निवास असलेलं पवित्र स्थान म्हणजेच औदुंबराचं वृक्ष असतं. औदुंबराच्या वृक्षाखालीच दत्त महाराजांनी खूप मोठी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष देखील म्हटलं जातं, कारण प्रभू विष्णुदेवांनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की त्याला सदैव फळे येतील. तेच या झाडाच्या पूजेने किंवा भक्तीने सर्वांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन जर केले ना तर कितीही उग्र माणूस असो, कितीही उग्रपणा त्याच्या अंगात असो, तो पूर्णपणे कमी होऊन जातो. तसेच असं म्हटलं जातं की ज्यांना अपत्यासाठी म्हणजे अपत्य होतच नाही त्यांनी औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्यानंतर सुद्धा त्याचा लाभ त्यांना होऊ शकतो. औदुंबराच्या सेवेने जन्माजन्माची पापे आपली नष्ट होत असतात आणि इच्छित फलप्राप्ती देखील आपल्याला होत असते. आता आपल्याला काय करायचे आहे, औदुंबर वृक्षाखाली जाताना एक नारळ घेऊन जायचा आहे. नारळ हा पाण्याने पूर्ण भरलेला असावा. नारळाला आपण श्रीफळ देखील म्हणतो. असं म्हटलं जातं, विष्णूंनी जेव्हा पृथ्वीतलावर अवतार घेतला होता तेव्हा त्यांनी त्यांच्यासोबत या तीन वस्तू म्हणजेच लक्ष्मी, नारळ आणि कल्पवृक्ष घेऊन आले होते.
नारळाच्या वृक्षाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचा वास असतो. हे फळ महादेवांना देखील अतिप्रिय असते. नारळाचे जे तीन डोळे असतात ते महादेवांच्या त्रिनेत्राप्रमाणे त्याच्याकडे पाहिले जाते. आता आपल्याला काय करायचे आहे, तो पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे आणि त्यासोबत एक दोरा घ्यायचा आहे. जो लाल पिवळा कलरचा दोरा असतो ना, तो आपण वापरतो तो. तुम्ही जिथेही पूजेचे साहित्य मिळते ना तिथे गेले ना तर तुम्हाला हा लाल पिवळ्या कलरचा दोरा सहज उपलब्ध होऊ शकतो. जर आपल्याला लाल पिवळा दोरा भेटलाच नाही तर त्याला नडून न राहता घरामध्ये सफेद दोरा असतोच, तो घ्यायचा आहे आणि त्याला लाल पिवळा कलर म्हणजेच हळदी आणि कुंकवाचा वापर करून त्याला तयार करायचे आहे. आणि हा जो काही लाल पिवळा दोरा आहे तो आपल्याला सात वेळा एकत्र करायचा आहे. तेच एक सफेद दोरा म्हणजेच तो सात वेळा आपल्याला एकत्र घ्यायचा आहे. असे सात दोरे आपल्याला एकत्र करायचे आहेत आणि त्याला आपण हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. हा दोरा घेतल्यानंतर तो दोरा आपल्याला नारळाला गुंडाळायचा आहे. हा दोरा गुंडाळताना आपल्याला त्या दोऱ्याला गाठ मारायची नाही, ती तीन वेळा त्याला गुंडाळायचं आहे आणि त्याला फक्त अडकून द्यायचं आहे. आपण चुकूनही गाठ मारायची नाही. त्यानंतर आपल्याला थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे आणि ती खडीसाखर आपल्याला त्या नारळावर ठेवायची आहे. तसेच आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. हे अर्धे किंवा तुटलेले फुटलेले तांदूळ घ्यायचे नाही, संपूर्ण स्वरूपात अखंड तांदूळ अक्षदा घ्यायचे आहेत. त्या नारळावरती थोडेसे अखंड तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक पिवळ्या कलरचं फूल घ्यायचं आहे. मग ते फूल तुम्ही झेंडूचं घेऊ शकता, शेवंतीचं घेऊ शकता किंवा कोणतंही तुमच्याकडे उपलब्ध असेल पिवळ्या कलरचं फूल ते तुम्ही घेऊ शकता. या सर्व वस्तू आपण त्या नारळावरती ठेवायच्या आहेत. मग एक आपल्याला शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा तुम्ही औदुंबराच्या वृक्षाखाली प्रज्वलित करायचा आहे. अगोदर तुम्ही दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तसेच औदुंबराला शुद्ध जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर हा जो काही नारळ आपण तयार केलेला आहे तो आपल्याला आपल्या दोन्ही हातांमध्ये पकडायचा आहे. आणि तुम्हाला तुमची जी काही इच्छा, मनोकामना, काहीही संकट, काहीही त्रास असेल ती तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाखाली उभे राहून सांगायची आहे, जेच प्रभू श्री दत्तांना सांगायचे आहे. मग ती कोणतीही असू देत, नोकरी संदर्भात असू देत, विवाह संदर्भात असू देत, शारीरिक मानसिक त्रास असू देत, घरात वादविवाद असू देत, जे काही आहे तुम्ही ते सांगायचे आहे.
पण मित्रांनो, तुम्हाला ही सेवा करताना अगदी श्रद्धेने आणि मनापासनं करायची आहे. आणि तुम्ही जी ही गोष्ट देवाकडे मागताना, आपल्या माऊलींकडे मागताना किंवा दत्त महाराजांकडे मागताना तेव्हा अगदी तळमळीने मागायचे आहे की श्री गुरुदेव दत्ता, मला हे हवेच आहे, मला ते पाहिजे आहे, तुम्ही मला ते मिळवून द्यायचे आहे, मी तुमची मनोभावे श्रद्धेने सेवा करत आहे. त्यानंतर तो नारळ आपल्याला आपल्या हातामध्येच ठेवायचा आहे. एका मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तो मंत्र असा काही, ओम द्रा दत्तात्रयाय स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र तुम्हाला परत एकदा सांगते आहे, ओम द्रा दत्तात्रयाय स्वामी समर्थाय नमः. आपल्याला हा मंत्र औदुंबराला प्रदक्षिणा घालताना म्हणायचा आहे. ती तुम्ही अकरा प्रदक्षिणा घातल्या तरी चालतील किंवा सात प्रदक्षिणा घातल्या तरी पण चालतील. या प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला औदुंबराचे दर्शन घ्यायचे आहे आणि स्वामी महाराजांचं मंदिर, दत्त महाराजांचं मंदिर किंवा केंद्र असेल त्या केंद्रामध्ये, मंदिरामध्ये जायचे आहे. तुम्हाला जर शक्यच असेल तर स्वामी महाराजांच्या चरणावरती तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. ठेवण्या अगोदर देखील आपली इच्छा, मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे. आता आपण तो जो नारळ हातामध्ये घेतला आहे त्याला लाल पिवळा धागा, खडीसाखर, तांदूळ, थोडे अक्षदा ठेवलेला आहे. तो नारळ तो नारळ तशाच प्रकारे आपल्याला स्वामी महाराजांच्या चरणावरती अर्पण करायचा आहे. मित्रांनो, गुरी गुरुपौर्णिमा म्हणजे दत्त महाराजांच्या, स्वामी माऊलींच्या केंद्रात, मठात, मंदिरात खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असणार आहे. अशा वेळी तो नारळ चरणांपाशी तुमच्या तुम्हाला जर ठेवता नाही आला स्वामी माऊलींच्या, तर मंदिराच्या आतमध्ये एक कासव असतं, त्या कासवाच्या जवळ तुम्ही हा नारळ ठेवला तरी पण चालेल. तो नारळ ठेवताना पुन्हा आपली इच्छा, मनोकामना आपल्याला बोलायची आहे आणि तो नारळ आपल्याला तिथे ठेवायचा आहे. नारळ ठेवताना आपल्याला कोणाशीही बोलायचे नाही आणि नारळ ठेवताना आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा अभिमंत्रित नारळाची सेवा आपल्याला एकवीस जुलैला गुरुपौर्णिमे दिवशी करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, दुसऱ्यांना ही माहिती समजू द्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.